आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मनसे नेते प्रकाश महाजन यांनी घेतली चंद्रकांत खैरे यांची भेट. नांदेडमध्ये मन की बात या कार्यक्रमाचं आयोजन. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर मुखदर्शन रांगेत छत्रपती संभाजी चौक येथे सरकता उड्डाणपूल. आणि निवडणुका आल्या की मनोज जरांगे बाहेर येतात, परिणय फुकेंचा टोला. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मनसे नेते प्रकाश महाजन यांनी शिवसेना नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांची त्यांच्या घरी भेट घेतली आहे. आम्ही मराठी भाषेसाठी एकत्र येत आहोत, तसेच राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र यावे अशी सर्वसामान्यांची आणि आमची पण इच्छा आहे, त्यामुळे लवकरच ते एकत्र येतील असं ते यावेळी म्हणाले. नांदेडच्या केरूळ येथे मन की बात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजप तालुका बिलोली पूर्व ग्रामीण मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी गावातील नागरिक आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपूर आषाढी यात्रेच्या सोहळ्याला सुरुवात झाली असून वारकरी भाविकांनी मंदिर परिसरात व दर्शन रांगेत मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. या यात्रेचा मुख्य सोहळा रविवार दिनांक 6 जुलै रोजी संपन्न होत आहे. त्यासाठी श्रींच्या पदस्पर्श दर्शन रांगेत व मुखदर्शन रांगेत बॅरिकेटिंग करण्यात आलंय. तथापि श्रींच्या मुखदर्शन रांगेत छत्रपती संभाजी चौक येथे कार्तिकी यात्रेनिमित्त प्रदक्षिणा मार्गावरील रहदारीचा अडथळा लक्षात घेऊन सरकता उड्डाणपूल उभारण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. मराठा आंदोलनासाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावरून परिणय फुके यांनी मनोज जरांगे यांच्यावर चांगलीच टीका केली आहे. निवडणुका आल्या की मनोज जरांगे बाहेर येतात आणि निवडणुका संपल्या की परत बिळात जातात. जरांगेंना मराठा आरक्षणाशी काहीही देणं घेणं नाही असा टोला परिणय फुके यांनी लगावला.
निवडणुका डिक्लेअर झाल्या, निवडणुका आल्या की मनोज जरांगे बाहेर येतात, नाहीतर परत बिळात जाऊन लपून जातात. आणि मराठ्यांचं आरक्षणसुद्धा मनोज जरांगेचा हा निवडणुकीचा स्टंटच आहे. त्यांना कोणत्याही मराठ्यांना न्याय द्यायचा नाही आहे, कोणालाच न्याय द्यायचा नाही. त्यांना फक्त आपलं राजकारण चालू ठेवायचं आहे. आपलं कुठेतरी एक न्यूसन्स व्हॅल्यू दाखवून मीडियामध्ये नेहमी राहायचं आहे. मला असं वाटत नाही की मनोज जरांगेला आता काही मराठा समाजामध्ये काही मान्यता आहे. मराठा समाजाचा एक दिशाभूल करण्याचं काम त्यांनी केलं होतं, ते आज मराठा समाजसुद्धा जागृत झालेला आहे. मराठा समाजाचा युवक सुज्ञ आहे. मराठा समाजाच्या युवकाला माहीत आहे की कोण त्यांच्यासाठी खरं निर्णय घेत आहे आणि कोण त्यांची दिशाभूल करतात, त्यांना कुठेतरी भूलथापा देत आहे.
दोघे भाऊ एक.
मुसळधार पावसामुळे उत्तराखंडमधल्या चारधाम यात्रेवर टाकण्यात आलेले तात्पुरते निर्बंध काढण्यात आले असल्याची माहिती गढवालचे आयुक्त विनय पांडे यांनी दिली आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना यात्रा मार्गावर हवामानाच्या परिस्थितीनुसार वाहनांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याचे निर्देश दिलेत. या बातमीसह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का, जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राऊंड टेबल इंडिया तर्फे दृष्टीहीनांसाठी बियॉन्ड साईट या आगळ्या वेगळ्या कार रॅलीचं पुण्यात आयोजन करण्यात आलंय. 50 दृष्टीहीन सहभागितांच्या सहाय्यानं 22 किलोमीटरची ही रॅली यशस्वीपणे पार पडली. त्यांनी स्मार्टफोनवरील ऑडिओ सूचनांच्या आधारे कार चालकांना मार्ग दाखवत आपल्या अद्वितीय कौशल्याची प्रचिती दिली आहे. या रॅलीतून अपंगत्व म्हणजे असमर्थता नव्हे असा सामाजिक संदेश देण्यात आलाय. रॅलीच्या उद्घाटन प्रसंगी सिरम इन्स्टिट्यूटचे PC Nambiar आणि राऊंड टेबल इंडिया अध्यक्ष अंशुल मंगल उपस्थित होते.
मुझे बहुत ही आनंद हो रहा है ये बताने में कि राउंड टेबल इंडिया एरिया 15 की तरफ से जो first blind van rally organise KIA था हमने पूना में, वो हमने सक्सेसफुली कंप्लीट कर दिया है। आज सुबह 50 गाड़ियाँ नेक्सा द्वारा दी गई थी हमें, जिसमें 50 विजुअली इम्पेयर्ड लोग ड्राइविंग सीट पर बैठे थे। आज सुबह 10:30 बजे उनको महालक्ष्मी ऑटो मगरपट्टा से उनको फ्लैग ऑफ किया। वहाँ से वो 22 किलोमीटर का रूट पूरा ख़त्म करके अभी फर्न एमेनोरा में ये लोग पहुँचे हैं। जब जो विजुअली इम्पेयर्ड लोग थे, जब वो गाड़ी से उतरे, तब उनके चेहरे पे जो खुशी थी वो देखने लायक थी। जितने लोगों ने यहाँ विटनेस किया उनके आंखों में आंसू ही आ गए थे, क्योंकि जो खुशी उनके चेहरे पे थी कि उन्होंने जैसे एक जंग फतेह करके आ गए, ऐसा उन्हें लग रहा था। तो हमें बहुत खुशी है कि हमारे वजह से उनके चेहरे पे खुशी आई है। अगले साल हम कोशिश करेंगे कि और गाड़ियाँ कर सके। इस साल 50 की, अगले साल 100 या 200 का टारगेट करेंगे और उम्मीद है हमारे कंट्रीब्यूशन की वजह से विजुअली इम्पेयर्ड लोगों में थोड़ी खुशी आए।
रायगडावर वसलेल्या धनगर समाजाच्या 24 घरांना पुरातत्व विभागानं अतिक्रमण ठरवत हटवण्याच्या नोटिसा बजावल्यात. या कारवाई विरोधात धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी स्वतः किल्ले रायगडावर जाऊन धनगर वस्तीची पाहणी केली आणि नोटीस बजावणाऱ्या प्रशासनाचा तीव्र शब्दांत निषेध केलाय. हजारो वर्षांपासून डोंगराळ भागात राहणारा धनगर समाज जर इथे राहतोय तर ते त्यांच्या हक्काचं आहे, त्यांना हटवणं अन्यायकारक आहे, असं पडळकर यावेळी म्हणाले.
इतक्या वर्षाच्या नंतर कुणीतरी एखादा अधिकारी नोटीस काढायला भाग पाडतोय. मी रात्री जेव्हा हिरकणवाडीमध्ये आलो तेव्हा मी जवळपास 3.5 तास हिरकणवाडी, रायगडावरची मंडळी आणि आजूबाजूच्या 7-8 वाड्यातली मंडळी, मग ती रायगडवाडी असेल, नंतर नेवासवाडी असेल, टकमकवाडी असेल, ह्या सगळ्या वाड्यातल्या लोकांशी बोललो. तर म्हणले असं कधीच आम्हाला नोटीस आलं नाही, कधीच आम्हाला कुणी बोललं नाही, आणि आज तुम्ही म्हणता हे अतिक्रमण काढायचं आहे. अरे हे शिवाजी महाराजांचे सच्चे मावळे आहेत. तुम्हाला आता आता राजकारण करायचं, तुमच्या डोक्यामध्ये किडा आलाय आणि तुम्ही अशा पद्धतीनं नोटीस देताय. ज्यांनी कुणी नोटीस काढलं किंवा ज्यांनी कोणी नोटीस काढायला लावलं, सरकारचा यामध्ये रोल नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मी मागच्या आठवड्यामध्ये बोललो, सरकारचा यामध्ये अजिबात रोल नाही. परंतु ज्यांना कोणाच्या डोक्यामध्ये किडा वळवळतोय की रायगडावरील धनगरांना आपण काढून टाकायचं, रायगडावरती जे लोक ज्यांचे स्टॉल आहेत रायगडाच्या पायथ्यापासून महाद्वारापर्यंत आणि महाद्वारापासून वरतीपर्यंत जेवढे स्टॉल आहेत जवळपास
स्मार्ट मीटर घरोघरी लावण्याचं काम भंडारा जिल्ह्यात सुरू आहे. भंडाऱ्याच्या माटोरा गावातही घरोघरी स्मार्ट मीटर लावण्यात आलेत. मात्र जुन्या मीटरपेक्षा स्मार्ट मीटरच्या बिलात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे संतप्त माटोरा ग्रामस्थांनी जुने मीटर पूर्ववत लावून द्यावे या मागणीला घेऊन स्मार्ट मीटरच्या बिलाची होळी करीत महावितरणाच्या विरोधात घोषणाबाजी करून निषेध केलाय.
या बातमीसह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आषाढी वारीच्या अनुषंगानं अवैध दारू साठ्यांवर पंढरपूर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या जवळपास 1,50,000 किमतीची 30 बॉक्स दारू जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी सतीश रामा वसेकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंढरपुरातील भटुंबरे येथे ही कारवाई करण्यात आली आहे. गोंदियाच्या बिरसी विमानतळावरून दररोज चालणाऱ्या इंडिगो विमानाच्या सेवेत बदल करण्यात आलाय. 2 जुलैपासून पुढील आदेश येईपर्यंत गोंदियाच्या बिरसी विमानतळावरून दररोज धावणाऱ्या इंडिगोच्या विमानसेवा आठवड्यातून फक्त 3 दिवस धावतील. गोंदिया विमानतळ एअरलाइन्सच्या ट्विटर हँडलवरून या वृत्ताला दुजोरा देण्यात आलाय. इंडिगोची हैदराबादला जाणारी दैनंदिन विमानसेवा आता 2 जुलैपासून मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी सुरू होईल. मात्र विमानाच्या वेळेत कोणताही बदल झालेला नाहीये. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.